हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. खूप मोठं आपल्यावर संकट आलं तर त्यावेळेला आपण maruti रायांचा धावा करतो. आपण सगळे hanuman chalisa वाचत असतो. आपल्याला माहिती आहे hanuman chalisa किती महत्त्वाची आहे, किती प्रभावशाली आहे. हनुमान चालिसाचा जो पठण करतो त्याला माहिती आहे की त्याला शत्रूचं कधीही भय होत नाही, कुठलंही संकट त्याच्यावर येऊ शकत नाही. बरेच हनुमान चालिसाचे फायदे आहेत. हनुमानांचं एक स्तोत्र आहे, आपल्याला हे माहिती आहे hanuman chalisa, पण हनुमानांचं एक स्तोत्र आहे म्हणजे ते तुम्हाला संकल्पयुक्त करायचं आहे. तुमच्यावर कुठलंही संकट असो, करणीबाधा झाली आहे, नजरबाधा झाली आहे, तुम्हाला रात्रीची झोप लागत नाही किंवा तुमची कुठली इच्छा पूर्ण होत नाही, तुमच्या मुलांचा काही तुम्हाला प्रॉब्लेम आहे, मुलांना झोप लागत नाही, तुम्हाला झोप लागत नाही, वाईट स्वप्न दिसतात, काही ना काही तुमच्यासोबत सुरू आहे, सगळं उलटं उलटं होत आहे, तुमचे कुठलेही कामं पूर्ण होत नाही, संकट तुमच्यावर येतच आहे. संकटांचं म्हणजे संकटांची रांग लागली आहे आणि ते संकट तुमचे संपत नाही आहे. एक झालं की दुसरं येतं, घरात आजार पण सुरू आहे. अशा काही गोष्टी असतील की त्या संकटातून तुम्ही बाहेर पडू शकत नाही. तर मी आज तुम्हाला ते मंगळवारपासून तुम्हाला अकरा दिवस पठण करायचं आहे. अकरा दिवस तुम्ही पूर्ण भक्तिभावाने maruti रायांवर विश्वास ठेवून जर हे पठण केलं तर नक्कीच तुमचं ते संकट दूर होणार आहे, तुमची ती इच्छा पूर्ण होणार आहे, यात काही शंकाच नाही. मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. तर यावरच मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हनुमान राया हे आपल्याला माहिती आहेत, श्रीरामचंद्रांचे मोठे भक्त होते. प्रभू श्रीरामचंद्रांना त्यांनी वचन दिलं होतं की जो कोणी तुमचा भक्त असेल तर त्यावर संकट आलं तर मी त्याचं संकट नक्की दूर करेल. आपण श्रीरामांचे भक्त आहोत, आपण त्यांची भक्ती करतो, म्हणून हनुमान राया आपले रक्षण करत असतात. फक्त अकरा दिवस तुम्हाला याचं पठण करायचं आहे. आता कशा पद्धतीने करायचं ते मी तुम्हाला सांगते. आता याच्यासाठी तुम्हाला मंगळवारी सकाळी शुचिर्भूत व्हायचं आणि maruti रायांच्या मंदिरात जायचं आहे. सकाळी आठच्या आत मंदिरात जा, जास्त उशीर करू नका. नऊपर्यंत ठीक आहे, जास्त उशीर करू नका, नऊपर्यंत गेलं तरी चालेल. तुम्हाला maruti रायांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला हनुमान रायांना तुमची काय इच्छा आहे, तुमचं काय संकट आहे, तुम्ही अकरा दिवस काय करणार आहे, तुमचं नाव गोत्र सगळं सांगायचं आहे आणि कशासाठी तुम्ही हे करणार आहात हे तुम्हाला maruti रायांना सांगायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे, म्हणजे त्यांना तुमचं दुःख संकट सांगा, ते दूर करायचं पण सांगा, त्यांना मनोगत प्रार्थना करा. आणि प्रार्थना केल्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. आणि घरी आल्यावर नंतर आता घरी आल्यावर तुम्हाला हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे, पण ते कशा पद्धतीने करायचं आहे. आता घरी आल्यानंतर तुमच्या घरात maruti फोटो असेल, मूर्ती असेल किंवा श्रीरामांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा तेही नसेल तर बाळकृष्ण आपल्या घरात आहे, म्हणजे भगवान विष्णूच म्हणजे प्रभू श्रीराम. आणि हनुमान रायांचं तुम्ही स्मरण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जो यह पडे hanuman chalisa होय सिद्धी साखी गौरीसा, तुलसीदास सदा हरिचेरा. आता बघा तुलसीदास आला आहे तर तुलसीदासच्या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव घ्यायचं आहे, एवढंच तुम्हाला करायचं आहे. बाकी तुम्ही जसं आपण पठण करतो त्याच पद्धतीने पठण करायचं आहे. आता हे तुमचं अकरा वेळा पठण झाल्यानंतर maruti stotra याचं एक वेळा पठण करायचं आहे. maruti stotra आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. अकरा वेळा hanuman chalisa, एक वेळा maruti stotra, अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे. आता ही झाली साधी सोपी सेवा. अकरा दिवस अकरा वेळा पठण करायचं, म्हणजे अकरा वेळा आज, अकरा वेळा उद्या, असं अकरा दिवस तुम्हाला अकरा वेळा hanuman chalisa आणि एक वेळा maruti stotra याचं पठण करायचं आहे. मध्ये गॅप टाकायचा नाही. पिरियडची डेट स्त्रियांनी बघून घ्यावी, म्हणजे त्याप्रमाणे तुम्ही करायचं, म्हणजे मध्ये खंड पडणार नाही. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे. फक्त ही सेवा करत असताना कोणाचंही वाईट चिंतायचं नाही, मद्यपानचं सेवन करायचं नाही आणि, अ, मांसाहार करायचा नाही, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. या गोष्टी तुम्हाला अकरा दिवस करायच्या आहेत. जर तुम्ही या गोष्टी पाळल्या आणि शुद्ध अंतःकरण ठेवलं तर नक्कीच तुमचं जे काही संकट आहे, तुमची जी काही इच्छा आहे ती दूर, ती पूर्ण होणार आहे, इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. तर नक्कीच तुम्ही विश्वासाने maruti विश्वास ठेवा आणि या स्तोत्राचं तुम्ही अकरा दिवस ह्या स्तोत्राचं पठण करा. अकरा दिवस ही सेवा करा. तुम्हाला नाही रिझल्ट आला तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर कोण कोण हे स्तोत्र पठण करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.